सगळ्यांना सप्रेम अ, जय लहुजी. उद्या अ, दिनांक चार रोजी रविवारी कुसुम सभागृह येथे सकाळी दहा वाजता मातंग सकल मातंग समाजाची बैठक आहे. अ, ही विस्तारित बैठक आहे आणि या वीस तारखेला जे अ, आझाद मैदान येथे सकल मातंग समाजाचा महामोर्चा आहे, त्या महामोर्चाच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये आणि नांदेड जिल्ह्यामधून जास्तीत जास्त समाज बांधव त्या मोर्चामध्ये सामील व्हावेत आणि मुंबईला जावेत या अनुषंगानं जिल्हाभरातील सर्व पक्षाचे, सर्व संघटनांचे अ, प्रमुख नेते समाजाचे हे उद्या अ, कुसुम सभागृह येथे जमणार आहेत आणि अ, पुढील वीस तारखेच्या बाबतीमधलं सगळं नियोजन हे त्या ठिकाणी ठरणार आहे. तर म- सकल मातंग समाजाच्या वतीनं सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो की उद्या अ, चार तारखेला सकाळी दहा वाजता कुसुम सभागृह, अ, यशवंत कॉलेज परिसर येथे सर्वांनी अ, यावं अशा प्रकारची मी सर्वांना निमंत्रण देतो आणि विनंती पण करतो. धन्यवाद.